दिवाळीचा उत्साह सर्वत्र पसरलेला असताना एक भीषण अपघात घडला. शनिवारी झालेल्या थार दुचाकीच्या भीषण धडकेत एका कुटुंबातील चार जणांचा जागीच मृत्यू झाला. नदबई जणूथर मार्गावर लुहासा गावाजवळ थार गाडीनं दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघात एवढा तीव्र होता की धडकेनंतर दुचाकी पेट घेतली आणि पती पत्नी तसेच त्यांच्या दोन मुलांचा जागीच मृत्यू झाला. मृतांमध्ये 32 वर्षीय नटवर सिंह, त्यांची पत्नी 28 वर्षीय पूजादेवी, मुलगी परी वयवर्ष 4 आणि मुलगा दीपक वयवर्ष 2 यांचा समावेश आहे. हे चौघे दिवाळी साजरी करण्यासाठी सासरी जात होते, मात्र प्रवासाच्या मार्गावरच काळानं त्यांचा घात केला. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. संतप्त नागरिकांनी अपघाताला कारणीभूत ठरलेल्या थार वाहनाला आग लावली, त्यामुळे कार पूर्णपणे जळून खाक झाली. दरम्यान थार चालक नरेश कुमार गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. या दुर्दैवी अपघातानं संपूर्ण परिसरात एकच शोककळा पसरली आहे. दिवाळीचा सण साजरा करण्याआधीच एका कुटुंबाचा संपूर्ण संसार संपुष्टात आला.